संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय, एक जून पासून सर्वांना खुशखबर. तीस मे दोन हजार पंचवीस शुक्रवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओ जाणून घेऊया. पहिली बातमी बघा. सध्या महाराष्ट्र राज्यात शहात्तर नव्या रुग्णांची भर पडली असून आता चारशे पंचवीस ऍक्टिव्ह कोरोना रुग्णांची संख्या आहे. तर मुंबईत सत्तावीस, पुण्यात एकवीस आणि ठाण्यात बारा ऍक्टिव्ह रुग्णांची संख्या आहे. केंद्रीय आरोग्य मंत्रालयाच्या मते देशात सर्वात जास्त कोरोनाचे रुग्ण हे केरळ राज्यात आहेत. यानंतर महाराष्ट्र आणि दिल्ली येथे रुग्ण आहेत. तर इतर राज्यात सुद्धा कोरोनाच्या रुग्णांमध्ये सतत वाढ होताना दिसते. पुढील बातमी बघा. आधार कार्ड मोफत अपडेट करण्याची मुदत चौदा जूनला संपणार आहे. त्यानंतर आधार कार्ड अपडेट करण्यासाठी पन्नास रुपयांचे शुल्क द्यावं लागणार आहे. म्हणजे चौदा जून पूर्वी आधार कार्ड मोफत अपडेट करून घ्यावे लागणार आहे. त्यानंतर आधार कार्ड अपडेट करण्यासाठी शुल्क भरावा लागणार आहे. पुढील बातमी पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना नेहमी चर्चेत असते. त्याद्वारे लाभार्थी महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये देण्यात येतात. तसेच गलेलठ्ठ पगार घेऊनही काही सरकारी कर्मचारी महिलांची हाव सुटलेली नाही. अडीच हजारांपेक्षा अधिक सरकारी कर्मचारी महिलांनी पैशांच्या मोहापायी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला आणि या योजनेचे दीड हजार रुपये मिळवण्याचा हावरटपणा केल्याचा धक्कादायक प्रकार उघड झाला आहे. ज्या दोन हजार सहाशे बावन्न महिलांनी दर महिन्याचे पंधराशे रुपये लाटले आहेत, त्यांच्या एकूण तीन कोटी अठ्ठावन्न लाख रुपयांची शासनाकडून वसुली करण्यात येणार असल्याचे समजते. पुढील बातमी पहा. रेशन कार्ड धारकांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि अगदीच कामाची बातमी समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार राज्यातील रेशन कार्ड धारकांना जून महिन्यात पुढील तीन महिन्यांचे रेशन दिले जाणार आहे. म्हणजे पुढील जून महिन्यात जून, जुलै आणि ऑगस्ट या तीन महिन्यांचे रेशन मिळणार आहे. महाराष्ट्र राज्य शासनाने आगामी पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर आणि संभाव्य महापुराच्या पार्श्वभूमीवर नागरिकांच्या अन्नधान्य सुरक्षेचा विचार करून महत्त्वाचा निर्णय घेतला आहे.